दर्यापूर शहरातील कॉलनीमध्ये पावसामुळे पाणीच पाणी. कॉलनीतील रस्ते झाले जलमय, येण्या जाण्याकरिता रस्ताच नाही. दर्यापूर शहरातील Jagruti colony, Dreamland city, Gayatri Nagar, Hingani road, Panjabrao colony सर्व कॉलनीमध्ये पावसाच्या पाण्यामुळे सर्व रस्ते जलमय झाले आहेत. मात्र नगर परिषद याकडे दुर्लक्ष करत आहे का, असा सवाल आता नागरिक करत आहे. काही भागांमध्ये मुरूम टाकण्यात येत आहे, मात्र त्या मुरुमाची रोलरद्वारे दबाई केल्या गेली नाही. थातुरमातुर मुरूम टाकून जनतेची दिशाभूल नगर परिषद करत आहे. एकीकडे स्वच्छतेचा बोजावरा घेऊन फिरणारी नगर परिषद दर्यापूर आता मात्र दर्यापूर शहरात ठिकठिकाणी अस्वच्छता दिसत आहे. कॉलनीतील ओपन स्पेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. त्या पाण्याचा निचरा नीट होत नाही आहे. त्यामुळे नागरिकांना येण्या जाण्याकरिता रस्ताच नाही. याकडे सुद्धा नगर परिषदेने लक्ष देण्याची गरज आहे, असे नागरिकांमधून आता बोलले जात आहे.